मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. तेरा जानेवारीला सुरू झालेली मुरबाड तालुक्यातील म्हसोबा खांबलिंगेश्वराच्या यात्रेची आज देवस्थान ट्रस्टकडून आयोजित उत्तरपूजेने सांगता झाली. या सांगता उत्तरपूजेला बसण्याचा मान यंदाही म्हशाची यात्रा निर्विघ्न व शांततेत पार पाडणाऱ्या मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते व परिवाराला मिळाला होता. म्हसोबाच्या मंदिरात आज संध्याकाळी सत्यनारायणाच्या पूजेला पोलीस अधिकारी गीते हे सपत्नीक बसले होते. जरी आज गुरुवारी उत्तरपूजा झाली असली तरी या वर्षाची यात्रा रविवारपर्यंत चालणार असल्याचे चित्र दिसत आहे. या प्रसंगी खांबलिंगेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दशरथ बाळू पष्टे, उपाध्यक्ष श्याम शेट्टे, सचिव बाळू कुर्ले, विश्वस्त रामचंद्र कुर्ले, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण घागस, म्हसा ग्रामपंचायतीचे ग्राम विकास अधिकारी शिवाजी टोहके, ज्येष्ठ नागरिक, पोलीस कर्मचारी, पत्रकार बांधव आणि भाविक भक्त उपस्थित होते.
संदीप यजमानस्य सौभाग्यवती मेघा यजमानस्य श्री सत्यनारायण महापूजार्थ म्हसोबा खांबलिंगेश्वर देवताय नमः. पूजार्थ पूजनमहं करिष्यते. म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं ऐश्वर्य अभि मनस्मतः कामना. स्नानं समर्पयामि, पाद्यं समर्पयामि. काही दिवसांनी, काही वर्षांनी पूर्वी बाल अवस्थेमध्ये विवाह होत असत आणि त्यामुळे बाल अवस्थेमध्ये आपली कन्या लग्नाला यथा योग्य झाली असं म्हटल्याबरोबर त्याने महाबाप त्याने एका दूताला आज्ञा केली आणि तो दूत साधू आणि आज्ञेप्रमाणे कांचन नावाच्या नगराला गेला आणि तिथे जाती बांधवांचा आनंद अंतकरणाने एका वैश्यपुत्राला विधियुक्त घरी आणता आला आणि कन्यादान करता आला, म्हणजे विवाह करता आला. परंतु पूर्वी केलेल्या सत्यनारायणाच्या व्रतांची कोणालाही आठवण राहिली नाही आणि कोणाला आठवण न राहिल्यामुळे सगळे विधी वगैरे आटोपला तोपर्यंत काही वर्षांनी, काही दिवसांनी सासू व जावई दोघेही व्यापार करण्याच्या उद्देशाने चंद्रकेतू राजे.
तिथे गेले, परंतु हा पूजनच करत नाही म्हटल्यानंतर त्याला महावैकुंठ प्राप्त हो अशा प्रकारे. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसुंड वक्रतुंड त्रिनयन माता माता हे सदा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव लवकोटी मित्रा माळा त्रिनेत्री बाळा लावण्य सुंदर मस्तकी फाळा तेथून या निर्मळ वाये जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकर. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय कपूर गौरा भोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उजळ श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे तुम्हा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देवी लज्जा सागर मंथनमय केले रामाजी अवचित हळहळ सापडले केले नीलकंठ नामा प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ गौरा. जय देव पंचानन मोहन मूर्ती सुंदरी शतकोटी ते बीज वाचे उच्चारी लक्ष्मण टिळक रामदास पंजाबी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय युगे राधा उभा रखमाई पुंडलिका भेटी ब्रह्म आलेका करणी वाले निर्मा
हॅलो
जय देव जय देव जय पांडुरंगा.
साहेब, इथे पुढे आहे ना, मंदिराच्या समोर आहेत कानोडे साहेब, त्यांना विचारा तिथून या. कुठून गेलेत तुम्ही? इथे समोर या ना, दुकानाच्या इथून समोर पुढे या समोर. हा, तिथे कानोडे साहेब आहेत बघा ना, विचारा त्यांना.
सुवर्णाची कमले वनमाला, राणी रखुमाबाई राणी सकळा, गोवारे केला दाळिंबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा. राज महाराजाधिपत्यन्तं समन्त पर्याय स्थावं सर्वांशं तादापदार्थाः पृथिव्या समुद्रपर्यन्तम् एकरीतिं तदपे श्लोको भवितो मरुतस्सं परिष्टो मरुतस्य वसनगृहे अवीक्षितस्य कामपरिविश्वदेवाहं सभासदम्. ओम श्री सत्यनारायण देवताय नमः. मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं. महेश, अजून एक ड्रोन धरा, अजून एक. ओम श्री सत्यनारायणाय नमः. पादोदकतीर्थस्नानार्थं पादोदकतीर्थस्नानं समर्पयामि. प्रसादार्थे यथाविधि कार्यार्थकरे पूजार्थं प्रसादार्थ प्रसादं समर्पयामि. कार्यार्थकरे पूजार्थ पूजनं करिष्ये. ओम ओम श्री यथाविधि कार्यार्थकरे पूजार्थं श्री सत्यनारायणाय नमः. पुनरात्मनार्थे यथाविधि कार्यार्थकरे पूजार्थं धनवान धनवान आयुष्मान लक्ष्मवान भव. धनवान धनवान आयुष्मान लक्ष्मवान भव. धनवान धनवान आयुष्मान लक्ष्मवान भव. नमस्कार. नमस्कारार्थं गुरुवे नमः.
अ, माझं हे या मुरबाड पोलीस स्टेशनचं पहिलं वर्ष आणि पहिल्याच वर्षी मला या महाराष्ट्रातील अ, सुप्रसिद्ध यात्रेत पूजेचा मान मिळाला, त्याबद्दल मी अत्यंत स्वतःला भाग्यवान समजतो आणि मी त्याबद्दल खूप समाधानी आणि आनंदी आहे.